हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात तुम्ही? मीही छान आहे आणि तुम्हीही मजेत असाल. तर नवीन दिवसाच्या नवीन ब्लॉगमध्ये मी रीना तुमचे अगदी मनापासून स्वागत करते. तर जरा आता मी मॉर्निंग रुटीन स्टार्ट करत आहे. तर सकाळी सकाळी जे काही रूममध्ये जो पसारा पडलेला असतो तो सर्व मी आवरून घेत आहे. तर बेडरूममधलं सर्व आवरून झालं, तर आता आले लिव्हिंग रूममध्ये. तर लिव्हिंग रूममध्ये जे काही सामान पडलं होतं ते सर्व मी सावरून घेतलं आहे. आणि जे काही बेडशीटा वगैरे होत्या तर मी सर्व बेडशीटासुद्धा व्यवस्थित करून घेते. जे काही बेडवर थोडीशी डस्ट वगैरे राहते त्यामुळे मी ती क्लीन करतो. तसंसुद्धा बेड छानच होता, पण म्हटलं तसं क्लीन करून घेते. आणि बेडशीट वगैरे मी अशीच गादीवर उचलून त्यामध्येच टाकून ठेवते, जेणेकरून दिवसभरही दिवसभरही बेडशीट विस्कळणार नाही आणि जशी तशीच राहणार आहे. ते जे काही सोफ्याची वगैरे कवर आहे मी ते सुद्धा व्यवस्थित करून ठेवली, कारण की रात्रीच्या वेळेस मुलं वगैरे खात राहतात किंवा तो पसारा त्यावर असतो, तो मी पूर्ण जे आहे ते क्लीन करून घेतली. तर सर्व बेडशीटं वगैरे कवर क्लीन झाले आहेत. जे माझ्या रूममध्ये सर्व काही सर्व काही मी व्यवस्थित ठेवून दिले आहे. नंतर मी घेत आहे झाडू. झाडू वगैरे असंच मारत घेते. पूर्ण रूमला झाडू वगैरे मारून घेतला. आता जाणार ब्रेकफास्टसाठी. तर मी पोछा आताच मारत नाही. पोछा मारण्याचं कारण कारण की मुलं रू वगैरे राहते तर नाश्ता वगैरे करून पूर्ण रूममध्ये पसारा करते. म्हणून मी स्वयंपाक वगैरे झाल्यावरच पूर्ण करते, कारण की किचनमध्ये सुद्धा कामं असतात. त्यामुळे भांडी वगैरे धुतल्यानं जी काही पाणी असते ना ते किचनमध्ये होते, मग पुन्हा पुन्हा कामं नाही व्हायचे, त्यामुळे मी थोडा लेट पोछा मारून घेते. तर आता नाश्त्यामध्ये बनणारा पोहा, तर थोडासा व्हिडिओ स्किप झाला आहे. तर तेल गरम झाल्यावर जिरं, मोहरी आणि मी मिरची ॲड केली आहे. ते छान झालं की कांदा टाकली आहे. कांदा छान परतला की त्यामध्ये मी टोमॅटो, हळद आणि थोडंसं मीठ ॲड केले आहे. तर हे सर्व झाले आणि सर्वात आधी मी शेंगदाणे तेलामध्ये फ्राय करून घेतले आहे. तर थोडासा व्हिडिओ स्किप झाला आहे. तर पोहा वगैरे साफ करून मी धुवून घेतला आहे. तर मी तो पोहा ॲड केली आहे. सर्व एकत्र करून घेतले. तर इथं माझा नाश्तासुद्धा बनवून झाला आहे. तर आम्ही नाश्ता वगैरे करून घेतो आणि दूधसुद्धा गरम करायला ठेवलं होतं, दूध गरम झालं आहे. तर मी ते माठात ठेवणार आहे. मी माठातच दही जमवते आणि दही खरंच खूप छान बनते माठामध्ये आणि दह्याची चवसुद्धा वेगळीच लागते आणि खूपच घट्ट बनते. तुम्हाला दिसत असेल ती जी छोट्याशा भांड्यामध्ये दही काढलं ते सुद्धा मी माठातच बनवत राहते. दही वगैरे काढले आणि दोन चम्मच दही मी त्यामध्ये माठामध्ये टाकून ठेवले आहे इजण्यासाठी. तर इथं मी पॅन घेतले तर दोन आंबे होते कच्चे. तर आमच्याकडे रूलासुद्धा गोड आंबा खूप आवडतो आणि तिच्या पप्पालासुद्धा, तर आम्हा दोघांनाही गोड आंबा खूपच आवडते. तर गोड आंबा खूप सोपी आणि खूपच सरळ पद्धत आहे. तर मी पॅन घेतली, तेलाचं खूप कमी प्रमाण लागते यामध्ये. ते जिरं, मोहरी आणि ऑफकोर्स त्यामध्ये मेथीदाणा नक्की टाका. मी थोडंसं मेथीदाणा ॲड केले आहे. तर या तिखट टाकायच्या मी गॅस बंद केले आहे, कारण की लवकर ठसका लागतो, त्यामुळे मी थोडंसं त्यामध्ये तिखट मीठ ॲड केले आहे. नंतर हे टाकून त्याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे. तर आंबे छानपैकी मी दोन कच्ची आंबे घेतले, त्याला कट करून घेतले आहे आणि छानपैकी ते धुवून टाकले आहे. तर थोडंसं पाणी टाकलं, पाण्याला जशी उकडेल त्यामध्ये ते सर्व आंबे मी आहेत ना फोडलेली ते सर्व फोडी त्यामध्ये टाकल्या. फोडीला पाच ते पाच मिनटं तुम्ही शिजवून घेऊ शकता आणि चेक करू शकता शिजल्या असतील. त्याच्यानंतर तुम्ही थोडंसं त्यामध्ये मसालासुद्धा ॲड करू शकता. गरम मसाला, थोडासा धनिया मसाला किंचितच टाकायचा. जर मी ते फोडी सर्व त्यामध्ये ॲड करून घेतले. फोडीला तुम्ही पाच मिनटाच्या जास्त तर वेळ लागणार नाही, पाचच मिनिटं तुम्ही ते फोडी छानपैकी शिजवून घ्या.
पोळी छान शिजला की त्यामध्ये मी किसून घेतला आहे गूळ. तर सर्वात लास्टवर तुम्ही गूळ टाकून घ्या आणि खरंच खूप छान बनते. गोड आंबट गोड तिखट असा त्याला मेथांबा म्हणतात. तर आमच्याकडे तो आहे दोघांना म्हणजे मलाही आवडते, पण रूला जास्तच आवडते. तर तुम्ही एक वेळ तरी बघून बघा, सोपीच सोपी रेसिपी आणि झटपट बनेल. आणि तुम्ही जर जास्त प्रमाण बनवत असाल तर हे पंधरा दिवस तरी तुम्ही फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवू शकता. तर इथं माझा मेथांबा बघू शकता, त्याला बस आता लास्टवर झाला आहे. तर त्यामध्ये गूळसुद्धा ॲड करणार आहे. तर गूळ मी आधीच किसून ठेवली होती. तर मेथांबा बनवून तयार आहे. खूप सरळ आणि सोपी रेसिपी आहे, पण खरंच सर्वांना आवडेल अशी आहे. आणि रू तर पोळी संग मेथांबा जेवण करते, तर खरंच एक वेळ तरी बनवून बघा. तर ही मी बनवली मेथांबा, फक्त दोन आंब्याचा आहे. नक्की तुम्ही पण बनवून बघा.
तर मार्केटमध्ये गेली कारण की मला किचनसाठी कढई घ्यायची होती, तर मी ही कढई बघितली आहे. तर साडेतीनशे रुपयाची कढई मध्ये छान आहे, छान आहे आणि जाडसुद्धा आहे खूप. आणि अशा हँडलची माझ्याकडे कढई नव्हती आणि तुम्ही ब्लॉगमध्ये बघितलं असेल कढई माझ्या आधीच्या म्हणजे सहा सात वर्षापासून ते कढई मी वापरते. आता थोड्याशा खराब झाल्या आहे, थोड्या नाही बऱ्याच खराब झाल्या, त्याच्यामुळे मी ही घेतली आहे. छान वाटली, जास्त मोठी नाही छोटी नाही, मीडियम साईजमध्ये. ते मला साडेतीनशेला कसं होते, मार्केटमध्ये गेलं ना आपण एक वस्तू तर घेत नाही आहे, तर त्याच्यामध्ये मी एक ह्या अशा प्रकारे मी चोपरसुद्धा बघितलं आहे. हे नवीन निघालं काहीतरी, आधी ते रस्सीवालं होतं, त्याच्यामध्ये हे नवीन निघालं आहे. तर अशा प्रकारे आहे. नंतर आपल्याला हे पार्ट जॉईन करावं लागतील, तर याच्यामध्ये हे दिलं आहे, हे नंतर पूर्ण जॉईन करावं लागतं त्याच्यामध्ये. अशा प्रकारे पूर्ण नंतर हे वरून लावायचं आहे, ते जॉईन करायचं आहे. तर हे मला आणि माझ्याकडे ते रस्सीवाला सुद्धा मी बघितलं ऑनलाईन वगैरे, पण मी घेतली नाही. तर हे मला मार्केटमध्ये मिळालं हे एकशे अठ्ठेचाळीस रुपयाला, तर मी हे घेतले आहे. नंतर आपलं होतं कसं, मार्केटमध्ये गेलं ना आपण एक वस्तू तर घेत नाही, घ्यायला जातो नंतर आपण दोन तीन वस्तू पकडतो. तर माझ्याकडे अशा कलरच्या वाट्याच नव्हत्या, वाट्या बघू शकता खूप छान आहे आणि मीडियम साईजमध्ये आहे. माझ्याकडे अशा वाट्या होत्या, तर मी वाट्यासुद्धा घेतली आहे. आणि नंतर एक दुधाच्या गंजावर बघून हा पण हा घेतला, त्याच्याकडे मोठा नव्हता तर मला हे जाडी मिळाली. तर माझ्याकडे या साईजचे सुद्धा दुधाचे गंज आहे, तर मी हे नेट घेतले त्यावर ठेवण्यासाठी आणि मी एकच घेतली आहे. आणि नंतर चम्मच, चम्मच एक एक हरवत राहतात किंवा कुठे ठेवायचे दिसत नाही गेले, त्याच्यामुळे नंतर मी हे चम्मच सुद्धा घेतलं. तर हे थोडंफार हे सामान मी किचनसाठी घेतले आहे, तर तेच तुम्हाला मी ते दाखवलं. चला तर मी ब्लॉग इथे सेंड करते, भेटूया आणखी नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.